एव्हरीवन, सर्वात सोप्या भाषेत आपण राईट हँड थंब रूल शिकणार आहोत आणि हा एकदम सोपा आहे. काय सांगत आहे की जर तुमच्याकडे एक काय आहे, राईट हँड आहे, सर्वांकडेच राहते राईट हँड, तर राईट हँड आहे, तर जर राईट हँडला तुम्ही काय ठेवत आहात, असा ठेवत आहात आणि याच्यामध्ये काय आहेत, एक कंडक्टर असा पकडून ठेवत आहात, तर तुमचा थंब कुठं राहणार? वरच्या डायरेक्शनला राहणार आणि हे जे बाकीचे फिंगर्स आहेत तुमचे, हे काय राहतील? गोल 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 फिरलेले दिसतील तुम्हाला अशा प्रकारे. तर या कंडक्टरमधनं जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिसिटी पास करता आणि इकडे निगेटिव्ह चार्ज आहे, या साईडला पॉझिटिव्ह चार्ज आहे, अशा वेळी तुमच्या करंटची डायरेक्शन कोणती राहणार? वर. आणि ही जे करंटची डायरेक्शन आहे ती कोण दाखवत आहे? थंब दाखवत आहे. आता जर थंब काय करणार, करंटची डायरेक्शन दाखवणार, तर हे जे बाकीचे फिंगर्स आहेत हे काय करतील? मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन दाखवतील. आता लक्ष द्या, आता जर काय करत आहात तुम्ही या पूर्णच्या पूर्ण, आणि हा कोणता हँड आहे? राईट हँड आहे. आता पूर्णच्या पूर्ण कंडक्टरला काय करत आहात? चेंज करत आहात आणि तुम्ही काय कराल, खालच्या डायरेक्शनने पकडून ठेवत आहात. तर तुमच्या पहा मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन काय झाली, इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन काय झाली? चेंज झाली. आता इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन कुठं आहे? खाली आहे. आणि जर खाली आहे तर मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स कसा जाणार? अशा प्रकारे, म्हणजे की राईट टू लेफ्ट. ठीक आहे, राईटच्या डायरेक्शनवरनं लेफ्टच्या डायरेक्शनकडे जाणार. बट जेव्हा तुम्ही पाहत होता की याच्या अगोदर जेव्हा आपण पाहिला त्यावेळी काय होती ती की ही जी मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्सची होती, सॉरी हो, हे कुठं होती? वरच्या डायरेक्शनला. कुठं होती? वरच्या डायरेक्शनला. तर तुम्हाला काय दिसत होता की जेव्हा करंट वरच्या डायरेक्शनला राहते तेव्हा electric field left to right जाते, बट जेव्हा करंट खालच्या डायरेक्शनने राहते तेव्हा electric field right to left जाते. म्हणजे की दोन्ही का राहतात, एक दुसऱ्यांच्या अपोजिट राहतील. मग जेव्हा आडवा राहणार तर काय होणार? तुम्ही काय करा, या कंडक्टरला फक्त आडवा करा, तर तुम्हाला काय दिसेल? इलेक्ट्रिक लाईन ऑफ फोर्स कुठपासनं जाणार? वरपासनं खाली जाणार. त्याच तुम्ही जर लेफ्ट साईडला जात आहात तर तुमचा magnetic line of force कुठे जाणार? वरच्या डायरेक्शनला जाणार. हे सर्व गोष्ट आपण कशा प्रकारे लिहू शकतो? Direction of a magnetic field with respect to direction of a current is given by right hand thumb rule. कोणाची डायरेक्शन? मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन कुणाच्या रिस्पेक्टमध्ये? करंटच्या डायरेक्शन, करंटच्या रिस्पेक्टमध्ये कोण सांगते? तर राईट हँड थंब रूल सांगते. त्याच्यानंतर जर आपल्याला हा रूल समजायचा आहे तर आपण काय करणार? कन्सिडर करणार जो थंब आहे त्याची direction as a electric field, then direction of a magnetic field will be given by, J magnetic फील्डची direction आहे ते कोण देते? तर जे कर्ल फिंगर राहतील, जे गोल घुमणारे जे फिंगर राहतील ते कोणाची डायरेक्शन देतील म्हणते? मॅग्नेटिक फील्डची. तर इतकी गोष्ट जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहा इथं पण लाईक दाखवत आहे, तर काय करायचं आहे? लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जर तुम्ही नवीन असाल तर, आणि जर नसाल तर काय करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. ठीक आहे, जर इतका समजला असेल तर धन्यवाद, बाय.